थंडीचे दिवस आणि जानेवारी महिन्यात नऊ वर्ष सुरू झाल्यानंतर सर्वात पहिला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची विशेष भाजी तयार करण्यात येते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. या दिवशी भोगीची भाजी बनवण्याची परंपरा असते. तर चला याच भोगीच्या भाजीची कृती पाहू. दाखवल्याप्रमाणे आपण येथे वरणे, शेंगदाणे, मटार, गाजर व ओले हरभरे प्रत्येकी एक एक वाटी घेतले आहे. ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता त्यामध्ये आपण थोडेसे मीठ घालून सर्व भाज्या पंधरा ते वीस मिनिटं उकडून घेऊ. इथे आपण एका पॅनमध्ये थोडेसे तेल घेतले आहे. त्या तेलामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे टाकूया व हे त्या तेलामध्ये व्यवस्थितपणे भाजून घेऊ. शेंगदाणे आपण आता एका बाजूला काढून घेतलेले आहेत. आता त्याच तेलामध्ये आपण तीन चमचे तीळ व्यवस्थितपणे परतवून घेऊ. त्यामध्ये आपण सात ते दहा लसूण पाकळ्या टाकून घेऊ. त्याचबरोबर त्यामध्ये आपण एक वाटी किसलेला वाळलं खोबरं आपण टाकून ते देखील यामध्ये परतवून घेऊया. अगदी छान आपल्याला तेलावरती हे परतवून घ्यायचं आहे. बघा याचा रंग आता थोडासा ब्राऊन झाला आहे. त्यामध्ये आपण अर्धा कांदा टाकलेला आहे बारीक केलेला. त्याचबरोबर अर्धा टोमॅटो देखील आपण त्यामध्ये टाकून व थोडीशी कोथिंबीर आपण त्यामध्ये टाकूया व हे सर्व पुन्हा एकदा परतवून घेऊ. मसाला आपला बऱ्यापैकी ब्राऊन झाला आहे. आता आपण मिक्सरमध्ये मगाशी आपण जे तेलावरती फिरवलेले शेंगदाणे होते ते व आपण भाजलेला हा मसाला आहे हा गार झाल्यानंतर मिक्सरवरती आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे.
मसाला गार झाला आहे, मिक्सरला फिरवून घेऊया आपण. बघा, आपला भाजीसाठीचा मसाला तयार आहे. इकडे आपण उकडत ठेवलेले सर्व भाज्या बऱ्यापैकी उकडल्या आहेत. इकडे आपण एक दोन वांगी घेतलेली आहेत, ती दाखवल्याप्रमाणे आपण कापून घेऊया. आता एका कढईमध्ये आपण एक दोन चमचे तेल घेतलं आहे. त्यामध्ये दोन छोटे चमचे आपण मोहरी टाकली आहे. त्याचबरोबर दोन चमचे आपण जिरे टाकलेले आहेत. एक पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आपण त्यामध्ये टाकून त्याचबरोबर एक बारीक केलेला कांदा आपण तेलामध्ये टाकून परतवून घेऊ. आता याच फोडणीमध्ये आपण कापलेले वांग्याच्या फोडी आपण टाकून या परतवून घेऊया. आता त्यामध्ये आपण उकडलेल्या सर्व भाज्या टाकून त्या देखील आपण वांग्याबरोबर परतवून घेऊ. आता आपण एक टोमॅटो बारीक केलेला तो देखील त्यामध्ये टाकून परतवून घेऊ. थोडा वेळ आपण वाफ येऊ देऊया. भाज्यांना छान वाफ आली आहे. पुन्हा एकदा आपण हे मिश्रण हलवून घेऊ. आता त्यामध्ये दोन छोटे चमचे आपण हळद टाकलेले आहे. त्याचबरोबर दोन चमचे आपण इथे चटणी वापरली आहे. आम्ही कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला वापरला आहे. चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ टाकू व पुन्हा एकदा या सर्व भाज्या आपण हलवून घेऊया. आता त्यामध्ये आपण मगाशी तयार केलेला ओला मसाला टाकून परतवून घेऊया. भाज्यांमध्ये मसाला एकजीव झाला पाहिजे. बघा, आपल्या मसाल्याला तेल मस्त सुटलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. थोडा वेळ हे मिश्रण आपण ठेवू. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. बघा, पंधरा ते वीस मिनिटांनंतर भाजीला मस्त तेल सुटलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आपली भाजी तयार आहे.
तर या मकर संक्रांतीला ही पारंपरिक भोगीची भाजी नक्की करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच अशा नवनवीन सोप्या रेसिपीजसाठी बेल आयकॉन नक्की दाबा. Thank you.